बातमी आहे श्रीकांत शिंदे यांनी केलेल्या ट्विटची. उपमुख्यमंत्री पदासंदर्भात सर्व बातम्या ह्या निरर्थक आहेत, राज्यातील मंत्रिपदाच्या शर्यतीमध्ये मी नाही असं श्रीकांत शिंदे यांनी म्हटलंय. ट्विट करत श्रीकांत शिंदे यांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे. श्रीकांत शिंदे यांनी उपमुख्यमंत्रीपदाच्या चर्चेबाबत हे ट्विट केलेलं आहे आणि स्पष्टीकरण दिलंय. कोणत्याही शर्यतीत नाही असं श्रीकांत शिंदे यांनी म्हटलंय. आणि दरम्यान श्रीकांत शिंदे यांनी काय ट्विट केलेलं आहे ते पाहूयात. महायुतीच्या सरकारचा शपथविधी थोडा लांबल्यामुळे सध्या चर्चा आणि अफवा यांचे पीक फोफावलेलं आहे. काळजीवाहू मुख्यमंत्री eknath shinde यांनी प्रकृती अस्वस्थामुळे दोन दिवस गावी जाऊन विश्रांती घेतली, त्यामुळे अफवांना अधिकच बहर आला. मी उपमुख्यमंत्री होणार अशा बातम्या प्रश्नचिन्ह टाकून गेले दोन दिवस दिल्या जात आहेत. वस्तुतः यामध्ये कोणतेही तथ्य नसून माझ्या उपमुख्यमंत्री पदाबाबतच्या सर्व बातम्या निराधार आणि बिनबुडाच्या आहेत. लोकसभा निवडणुकीनंतरही मला केंद्र सरकारमध्ये मंत्रिपदाची संधी होती, मात्र पक्ष संघटनेसाठी काम करण्याचा विचार करून मी तेव्हाही मंत्रिपदाला नकार दिलेला होता. सत्तेतल्या पदाची मला कुठलीही लालसा नाही. राज्यातील सत्तेमध्ये कोणत्याही मंत्रिपदाच्या शर्यतीमध्ये मी नाही हे पुन्हा एकदा स्पष्ट करतो. माझा लोकसभा मतदारसंघ आणि shiv sena या पक्षासाठीच नेटाने काम करणार आहे, परंतु बातम्या देताना त्यांनी वास्तवाकडे पाठ फिरवू नये अशी माझी विनंती आहे. माझ्या संदर्भातल्या चर्चांना आता तरी पूर्णविराम मिळेल अशी माफक अपेक्षा.